you <laughs> सक्तीची पाहिजे मणिपूरमध्ये जाऊन तुम्हाला मणिपूर मधला मणी दिसला पण मणिपूरच्या जनतेच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसलं <गणीणा> तिथली जनता रडते तिथली जनता आक्रोश करते <गणीणा>

पण आमचे पंतप्रधान तिकडे जाऊन नाम में ही जी यांची सगळी जी वृत्ती आहे मला असं वाटतं काही वेळेला विचार केल्यानंतर कि भाजप म्हणजे आता अमिबा झालेला अमिबा म्हणजे तो एक पेशी प्राणी असतो काय जीव असतो तो सगळ्यांना शाळेमध्ये होता बा वाटेल तसा वेडा वाकडा कसाही पसरतो जिकडे लागेल तिकडे युती करतो झालं काम की इकडचा हात काढला तिकडे हात करतो तिकडचं पण एक पेशी मीच शरीरात गेलं तर पोट बिघडतं तसेच समाजात घुसले तर शांती नाहीशी होते म्हणून मी त्यांना अभिमा म्हणतोय म्हणून अभिमा म्हणतोय आणि आमचे जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री आम्हाला शिकवत आहेत म्हणून मी बातमी घेऊन आलोय इंडिया टुडेच इंडिया टुडेने सर्वे केलाय तुमच्यापर्यंत आलाय इंडिया टुडेने एक सर्वे केला की मोस्ट पॉप्युलर सी एम अक्रॉस इंडिया आता गेल्या दोन तीन महिन्यातला आहे म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे आपल्या वेळेला पहिल्या पाच मध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता माझं कर्तृत्व नव्हतं हे तुमचं सहाय्य होत महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक होतं ते माझं नव्हतं पण आज जो हा सर्वे झालेला आहे आलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक दोन ममता तीन चंद्राबाबू चार नितीश कुमार त्याच्यानंतर स्टॅलिन नंतर काय ते पिनारवी विजयन व रेवंता रेड्डी मोहन यादव हेमंता विश्वकर्मा सर्मा आणि दहाव्या ह्याच्या आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नशीब फडणवीस म्हणून विसावे आले असते अ येणार कसे सगळी बजवतपुरी करून ठेवलेली आहे काय केलं काय के तुम्ही आजपर्यंत आज, आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये धाड टाकली अधिकाऱ्याला पकडला रंगे हात वसई विरारच्या महापालिकेच्या आयुक्तांना पकडलं होत अधिकारी पकडले जात आहेत पण मंत्री राजरोस बॅगा उघड्या टाकून खोलीमध्ये बिनधास्त बसलेले आहेत त्यांना यांना हात लावायची हिंमत होत नाहीये मंत्र्यांच्या नावाने दारूचे परवाने दिले जात आहेत आईच्या नावाने पत्नीच्या नावाने डान्स बार काढले जात आहेत पुरावे सादर केले विधिमंडळात सादर केले तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्या मंत्र्यांना समज देऊन सोडून देत आहेत हे बरं नाही पुढच्या वेळेला पुरावा दिसता कामाने हे तुमचं राज्य हा तुमचा कारभार आणि म्हणून मला आर एस एस मोहन भागवत यांना विचारायचे काही प्रश्न हे मी प्रश्न लिहून आणलेले पण आता याचे कागद ओले झाले काय तरी कारण आता निवडणूक येत आहेत मुंबई महापालिकेची निवडणूक आहे निवडणूक तुम्ही लावाच जनता वाटच बघते का येताना सुद्धा मुंबईच्या रस्त्याची झालेली चालण हे सगळेजण बघतायत मुंबई भोगते जरा कुठे पाऊस झाल्यानंतर तुमणारी मुंबई तुम्ही ते मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्याऐवजी मुंबईमध्ये आता बोट सेवा सुरू करा मेट्रोचं स्टेशन तुमतंय मोनो रेल लटकते खड्डे पडतायत ट्राफिक वाढतोय आणि हे आपले महापालिकेत शिव भाजपचा महापौर झालाच पाहिजे म्हणून बोमरून हे पुन्हा दिल्लीला जात आहेत अमित शहा आणि मग जस जशा निवडणुका जवळ येत आहेत तस तसे आता भाजपवाले यांना दुसरा उद्योग नाही हे पुन्हा हिंदू मुस्लिम करायला लागलेले आहेत असतील इकडे सुद्धा मुसलमान आले असतील येऊ द्यात कारण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेले आहे या देशामध्ये धर्म कोणता कोणाचाही कोणताही असू शकतो आम्ही हिंदू आहोत कोणी मुसलमान आहेत कोणी ख्रिश्चन आहेत धर्म कोणाचा कोणताही असला तरी राष्ट्र धर्म हा एकच असला पाहिजे तो म्हणजे आपला हिंदुस्थान धर्म आपल्या घरामध्ये ठेवा पण घराच्या बाहेर जेव्हा आम्ही पडतो तेव्हा आमचा देश हाच माझा धर्म ही शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे आणि तुमचं काय हिंदुत्व